बढ़िया बढ़िया हो जाएगा, हाँ बढ़िया होणार, मी ठीक होणार तुमच्याकडे.
बढिया बढिया. फौजमध्ये होते, आर्मी ऑफिसर. त्यांचे अनेक अ, युद्धामध्ये सहभाग झाला. एकोणावीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये सहभाग झाला ना बाबा?
हो हो साहेब.
हां. तर अ, युद्धामध्ये अनेक त्यांनी बॉम्ब हल्ले झाले असतील, गोळीबार झाला असेल, अग्निशी खेळले.
मग
पण त्यांचं दुर्दैव असं की एक अ, साध्या मोबाईलच्या स्फोटामुळं त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. मोबाईलचा वापर किती घातक असतो हे बाबांकडून एक अ, छोटंसं उदाहरण, छोटं म्हणण्यापेक्षा खूप मोठं असं उदाहरण. तर
ते बा हाताने बाम टाकला तेव्हा बाम नाही फुटला हाताचा आणि मोबाईल फुटला. बोला म्हणजे.
हाताने अनेक बॉम्ब त्यांनी फोडले असतील. अ, तर अशा अवस्थेत बाबांना म- मोबाईलच्या स्फोटामुळे झालं ना बाबा?
हो सर, हो.
कशामुळे झालं हे सगळं आपल्याला?
मोबाईल मोबाईलच्या स्फोटामुळे झालं सर.
कसं कसं झालं हे मोबाईलच्या स्फोट?
हे बोलत बोलत बोलता बोलता स्फोट फाटला सर मोबाईल, एकदम जोरात धमाका झाला जोरात, आणि फा- फेकला गेला माझा पाय आणि हात सर.
अच्छा, म्हणजे मेंदूला जोराचा झटका बसला आणि त्याच्यात पॅरालाइजचा अटॅक आला.
हा हा अटॅक आला सर. हो हो हो.
अच्छा अच्छा. मग बाबाची अं, एक कवटी पण एक साईडची काढलेली आहे, काढून ठेवलेली आहे.
काढून ठेवलेली आहे कौतुक.
ठीक आहे बाबा, आता हे किती वर्षापासून त्रास होता तुम्हाला?
आ, मला सर आता काय सांगू सर, भरपूर वर्ष झाले सर, आता एक्झॅक्ट आठवत नाही, पण एक आहे ना सात आठ वर्ष झाले सर मला.
सात आठ वर्षापासूनचा त्रास.
हो हो
बरं, आता बाबा आम्ही हे सगळं तुमच्यावरती ट्रीटमेंट केली वेगवेगळ्या प्रकारची, तर अं, त्यातून तुम्हाला काय साध्य झालं?
हो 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 हो. नाही, खूप सॅटिस्फॅक्शन मिळालं सर. मग खूप खूप काही ट्रीटमेंट घेतली इकडं तिकडं, पण मला काही रिझल्ट नव्हता दिसत, पण आज मला सूर्य दिसलं, म्हणजे एक काय ते सूर्य आशेच्या किरण दिसू राहिला सर मला, आहे ना.
हां. अच्छा, आशेचं किरण वाटायला लागलं.
हो सर, हो हो सर, हो हो.
याच्यातून किती अं, तुम्हाला रिलीफ मिळायला लागले पायाला, हाताला?
आता म्हणजे एक तरी सर नाही म्हणलं तरी पंचवीस टक्के तीस टक्के तर आरामच झाला मला आता.
आरामात झाला.
हो सर, हो.
एवढा याच्या आधी मिळालाच नाही.
नाही सर, नाही नाही. किती गोड.
तरी आम्हाला अपवादात्मक पद्धती अशी आहे की बाबाचं जे डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे त्यामुळं डोक्याला कुठल्या प्रकारचा आम्हाला त्याच्यावरती अं, उपचार करता येत नाही, त्यामुळं डोक्याचं काही करू शकत नाही.
हो सर. हां हां.
पण निदान हाताचा आणि पायाचा आपण केलाय, जेवढं शक्य आहे तेवढं केलंय.
हो सर. म्हणजे नाही एवढं झालं तरी सर माझ्यासाठी फार जमेची बात झाली सर, आहे ना.
हां
हे फार माझे नसीब म्हणतो सर. मी आज मुंबईला किती दिवस होतो सर, आर्मी हॉस्पिटलला आमच्या, आहे ना, पण तिथे काही नाही झालं.
हां,
आता काय, आता काय माझे नसीबच म्हणायचे आता.
बरोबर.
योग नव्हता आला सर,
तुम्हाला एक वर्षापासून माहिती होतं पण येता नाही आला, आज योग.
येता नाही आला सर, माझे नसीबच येता नाही आला सर. जाईल जाईल, आज जाईल, उद्या जाईल, उद्या जाईल, असं करता करता वर्ष निघून लोटला सर.
अच्छा, आज तुम्हाला असं वाटलं असेल मग पहिले एक वर्ष आधी चाललं असतं तर चांगलं झालं असतं.
हो सर, आता योग आला, चांगलं झालं असतं. हो ना सर, काय सांगू आता.
आज तुमच्यासारखेच पॅरालाइज पेशंट असतील तर त्यांना काय सल्ला देशाल तुम्ही?
मी त्यांना सांगेन ना सर का माझा जो अनुभव आहे त्या अनुभवाचा मी माझा स्वतः सांगतो की आणि या अनुभवातून तुम्ही आहे ना जा आणि तुम्ही आहे ना त्यांना म्हणजे त्यांचा म्हणजे स्व म्हणजे स्व स्वतःतून ते आहे ना म्हणजे इंटरेस्टनी काम करतात आहे ना स्वतःने, म्हणजे त्यांची लालच नाही कुठल्या प्रकारची कोण्या गोष्टीची आहे ना, एवढं वाकडपणा काही नाही आहे ना.
हं. हां. हां.
हा सर, एकदम नाही, बिलकुल म्हणजे सरळ सरळ मार्गाने सेवा देतात आहे ना सर.
बरोबर आहे. एक हात करा बाबा.
हा सर.
थम्स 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 आमच्या प्रेक्षकांसाठी. ओके, लाईक, धन्यवाद.
Thank you sir, thank you, thank you. Salute sir देता मैं फौजी आदमी. जय हिंद. एवढंच म्हणायचं आहे, जो जी अपने लिए तो क्या जी जी सके तो जी हजारो के लिए, असे हजारासाठी आमचे साहेब मवाळ साहेब जी जगू राहिल्यात. मी माझ्या डोळ्यांनी पाहू राहिलो सर, है ना. हजारों के लिए जे जी रहे आज, मुझे बहुत अभिमान लग रहा है, फक्र हो रहा है ना इस बात का, है ना.
अच्छा.
घमंड लग रहा है एकदम, है ना सर.
अच्छा.
मिलते हैं जमाने में आशिक कई, वतन से प्यारा सनम नहीं मिलता. सोने में लिपट कर मरते हैं कई, लेकिन तिरंगे से प्यारा कफन नहीं मिलता. वैसे है ना, आज तिरंगे के शान को रखते हुए आप काम कर रहे हैं, मेरे को ऐसा दिख रहा है आज. इतनी सेवा बड़ी हो रही है आपकी, है ना सर.
ओके, जय हिंद सर.
जय हिंद सर, जय हिंद, बहुत बहुत धन्यवाद.